अंबाजोगाई ते येल्डा हा रस्ता गेले अनेक वर्षापासून दुरुस्त नसल्याने डोंगरपट्ट्यातील नागरिकांना अंबाजोगाईला येण्यासाठी अनेक अडचणीचा सामना करावा लागायचा. पंकजाताई मुंडे पालकमंत्री असताना त्यांनी विशेष बाब म्हणून करोडो रुपयाचा निधी या रस्त्यासाठी दिला. सुरुवातीला एका कंत्राटदाराने काम घेतले, तो कंत्राटदार बदलला. मात्र येल्डा रस्ता होत असताना सुरुवातीपासून या रस्त्याच्या कामाला पनोती लागली असेच म्हणावे लागेल. कंत्राटदाराने सलग कामे न करता अर्धवट रस्ता करत असल्याने प्रत्येक वेळी आडवाआडवी सुरू आहे. कधी वनखाते अडवते तर कधी शेतकरी, त्यामुळे रस्ता आजही पूर्ण होऊ शकला नाही. कंत्राटदाराने मुकुंदराज परिसराजवळ पुलाचे काम केले. वाहतुकीसाठी पूल वापरात येत नाही, तो रस्त्याच्या दोन्ही बाजूने रस्त्याचे काम सुरू आहे. वळणाचा वापर करावा असा दिशादर्शक फलक लावणे बंधनकारक असते. सदरील पुलाच्या कामाजवळ दोन्हीही बाजूने फलक नसल्याने रात्री उशिरा गडदेवाडी येथील सुभाष गडदे दुचाकीस्वार अंबेजोगाईकडे येत असताना फलक नसल्याने सरळ वेगात आला आणि पुलावर जाऊन धडकला. ही घटना रात्री उशिरा घडली. डोक्याला मार लागल्याने सुभाष गडदे जागीच मृत्यू पावले. घटनेची माहिती पोलिसांना समजल्यानंतर पोलिसांनी गडदे यांना रुग्णालयात दाखल केले. तपासणीअंती डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे अंबेजोगाई ते येल्डा रस्त्याचे काम सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मार्फत सुरू आहे. जर कंत्राटदाराने फलक लावला नाही तर शाखा अभियंता, उपअभियंत्याची ही जबाबदारी नव्हती का? कंत्राटदाराने या पुलाच्या कामावर फलक न लावल्याने रात्रीचा अपघात घडला. त्यात सुभाष गडदे नामक दुचाकीस्वाराचा बळी गेला. याला जबाबदार कोण, कंत्राटदार की सार्वजनिक बांधकाम खात्याचे अधिकारी, असाही सवाल नागरिक करत आहेत. राष्ट्रीय महामार्ग असो, येल्डा रोड सारख्या रस्त्यावर काम सुरू असताना वाहनधारकासाठी फलक न लावणाऱ्या कंत्राटदाराच्या विरुद्ध जोपर्यंत मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत सावधगिरी कंत्राटदार बाळगणार नाहीत अशी चर्चा होत आहे. लोकांच्या जीवाची कंत्राटदाराला किंमत वाटत नाही का, असाही सवाल केला जात आहे. याच पुलाच्या दोन्ही बाजूने दिशादर्शक फलक असता तर गडदेवाडीच्या सुभाष गडदेचा बळी गेला नसता, अशी चर्चा नागरिक करत आहेत. बघूया बांधकाम खाते याचा धडा घेते का नाही.